ओम शांती. अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणावीसशे सत्त्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे बेहद च्या सेवेचे साधन रुहानी पर्सनॅलिटीने नजरेने निहाल करणे. ओम शांती. बाबा म्हणतात, बाबांशी अव्यक्त मिलन तर सगळे नेहमीच करतात, पण तरीही व्यक्त मिलन करण्यासाठी सगळे जमलेले आहेत, आपल्या घरी आलेले आहेत. हे मिलन रुहानी अलौकिक मिलन आहे. या मिलनमध्ये बापदादा आणि मुलांच्या स्नेहाचे साकार स्वरूप आहे. तसंही लोकही म्हणतात प्रेमासाठी वाटेल ते, कुठे प्राण देतातही, कुठे प्राण घेतातही. ज्याच्यावर प्रेम असते त्याच्या आवडीनिवडी जपल्या जातात, त्याच्यानुसारच स्वतःला बदलवून घेतात. त्याला जे आवडते तसेच कपडे घालतात, त्याला जे आवडते तसेच खातातही, तसेच राहतातही. प्रेम म्हणजे काय? स्वतःमध्ये परिवर्तन. बाबांनी आज मुलांची रुहानी पर्सनॅलिटी पाहिली. प्रत्येकाची रुहानी पर्सनॅलिटी खूप श्रेष्ठ आहे. पूर्ण कल्पमध्येही अशी पर्सनॅलिटी कोणाचीच असू शकत नाही, कारण मुलांची पर्सनॅलिटी बनवणारा स्वतः श्रेष्ठ ते श्रेष्ठ बाप आहे. सगळ्यात मोठी पर्सनॅलिटी म्हणजे स्वप्न आणि संकल्पातही संपूर्ण पवित्रतेची पर्सनॅलिटी. मुलं जरी नंबरवार असले तरी विश्वातील सर्व आत्म्यांपेक्षा श्रेष्ठ आहेत, कारण आतापर्यंत कोणीही पवित्र राहू शकले नाही. संन्यासी महात्मा पवित्र राहिले, पण ते कोणाला म्हणू शकले नाही की तुम्ही गृहस्थ जीवनात राहून पवित्र राहा, कारण सगळ्यांसाठी ही एक गोष्ट असंभव आहे. बाबा प्रत्येकाच्या मस्तकावर पर्सनॅलिटीची झलक पाहत आहेत. पवित्रतेबरोबरच रुहानियतचीही झलक आहे.
अविनाशी सुखशांतीचा खजिना मुलांजवळ आहे आणि हा खजिना अटूट आहे, अखंड आहे. कोणी चोरी करून नेऊ शकत नाही, कोणी लुटून घेऊ शकत नाही. लोक सुख आणि शांतीसाठी धन मिळवतात. त्यांना वाटते धनाने आपल्या जीवनात सुख शांती येईल. इतक्या श्रेष्ठ पर्सनॅलिटीचा रुहानी नशा राहायला पाहिजे. बाबांना वाटते नेहमी मुलांचे चित्र आणि चरित्र पाहत राहावे. जर ही रुहानी पर्सनॅलिटी इमर्ज रूपात नेहमी राहत असेल तर मुलांचे डोळे, चेहरा, वागणूक, संबंध आणि संकल्प सगळेच प्रसन्न दिसतील. समोर कोणतीही आणि कशीही आत्मा आली तरी तिला प्रसन्न करायचे आहे. बाबांचे गायन आहे, नजरेने निहाल करणारे. हे बाबांचेच गायन नाही तर मुलांचेही गायन आहे. शेवटी शेवटी असा सात दिवसाचा कोर्स होणार नाही, तर फक्त नजरेने निहाल करण्याची सेवा होईल. बापदादांची इच्छा आहे की मुलांनी आता फास्ट सेवा करायला पाहिजे. बेहदच्या सेवेमध्ये स्वतःला गुंतवून घ्यायचे आहे. मग बेहदचा वैराग्य येईल, कारण ही सकाश देण्याची सेवा निरंतर करता येते. ब्रह्मा बाबांनीही रात्री उठून बेहदची सकाश देण्याची सेवा केली. या बेहदच्या सेवेने वातावरणही बनेल. ब्रह्माबाबांचेच अनुकरण करायला पाहिजे. शरीर आजारी असले तरी बेहदची सेवा करता येते. ब्रह्मा बाबा नेहमीच आठवण करून देत होते, जे कर्म मी करेल मजा मला पाहून दुसरे करतील. जगदंबा माचा विशेष स्लोगन होता, हुकमी हुक्म चला रहा.
तो चालवतो आणि आपण निमित्त बनून चालत आहोत. हे दोन्ही स्लोगन नेहमी लक्षात राहायला पाहिजे. कर्ममध्ये दिसायला पाहिजे. कोणी काहीही करो, मला करायचे आहे, मला विचार करायचा आहे, मी काय करायचे यामध्ये मीपणा आणायचा. देह अभिमानवाला मी नाही, तर देही अभिमानवाला मी. आता सायलेन्सची शक्ती वाढवायची आहे. सागराप्रमाणे समावून घेण्याची शक्ती आणि सायलेन्सची शक्ती यामुळे रत्न मिळतील. दुसऱ्यांना सहयोग करायचा आहे, मदत करायची आहे. ओम शांती.